त्या मतदारांनी मतदान केलं. विजयी तुम्ही झाला असाल, पण मी खात्रीने या ठिकाणी सांगतो तुम्हा सर्वांना, ज्यांनी ज्यांनी धनुष्यबाण दाबला त्यांना त्यांना स्वर्गातच उद्या जागा आहे. नरकात तुम्हाला देव घेत नाही. स्वर्गात सगळी गेल्याशिवाय तुम्ही राहत नाही. आणि ह्यांचं गाड्यांचं जे पांगुळ गाड्यान कुठं फुगण बिगण होत काय रे, नाही त्यात राम नाही तुमच्यात राहील. जर पुढारपण करायचं माझ्या वाट्याला आलास तर आई शपथ मी सांगतो, एंट्रीची बाटली नाही तर फास घेऊन मिळलो जगायलाच नको म्हणलं असतं. असलं हे काय जगणं झालं? काय पद असते पदे? आम्ही आमदार क्या भोगल्या आणि आमच्यासाठी रुबाबशीर आमदारकी भोगाय 7 जन्म घ्यायला लागतात. बापू बापूच होता आणि आमदार आमदारच होता. जिकडे आबा तिकडे गुलाल. मारते आबा गरीब आहे रे म्हणून गवसलाय, नाही तर मारते आबानं खरं तर काय करावं होतं, मत मोजल्या मोजल्या तिकडे नाही जायला पाहिजे, इकडे जायला पाहिजे. पण पहिला तडाखा देऊन सांगाय पाहिजे, कुठं गेला गुलाल रे तू, जिकडं तू तिकडं गुलाल, माझा गुलाल कुठं आहे म्हणजे छबाडा छाप काय मी बोलतोय, उगा काय तर बोलायचं. पुन्हा ती मी निवडून आलो 19ला किंग मेकर. कशाला किंग मेकर, काय चाललंय काय? भागीदारी परत निमी निमी मताली 7-8 10 हजार सगळं असलं आहे गडी. 90ला माझ्या गाडीत बसला, आम्ही बोललो. 95ला भाई गणपतराव देशमुखांच्या गाडीत पडला, कवाच न पडणारा ती माणूस पडला. काय पायगुण, ही पायगुण आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, विरोधी भारत भालके, विजयदादाच्या गाडीत पडला, विजयदादा पडला. संजय मामा झाला आज खासदार, त्याच्या गाडीत बसला, रणजित निंबाळकर निवडून आला. आणि काल रणजित दादाच्या गाडीत बसला, धैर्यशील मोहिते पाटील आला आणि रणजित निंबाळकर पडला. ही पायगुण आवला. अरे तर तुम्हाला सांगतो, त्या बाबासाहेबाला सांगा सकाळी, ते ऐकत असेल तिकडे, त्याला बरोबर घेऊ नको रे, पांढऱ्या पायाचा अजिबात त्याला बरोबर घेऊ नका. ते जिकडे जाणार तिकडे मातीच माती आहे.
माझी बीजी माती मोजू नको, माझ्या माती या नादाला लागू नको रे. चिक मौदाची माती लय वेगळी माती आहे. आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशमुखांनी सांगितलं आमच्या मारुती आबाला, संजीवनी घेऊन या. आबाने आमच्या उड्डाण मारले, ती लाल बावट्यातनं धडक गेले, ती कमळाचं फुलच फुल. बाबा कमळाचं फुल आणलं. बाबासाहेब म्हणला कमळाचं फुल छान छान सुंदर झालं. कमळात लक्ष्मी वसत असते, असू द्या इथं ठेवा म्हणला. कमळ हे चिन्ह शोभणार होतं शहाजी बापूच्या हातात, कमळ शोभणार होतं बाळासाहेब केदाराच्या हातात, कमळ शोभणार होतं आनंद मानेच्या हातात, कमळ मारुती आबाच्या हातात शोभणारच नव्हतं, म्हणून जनतेनं झिडकारलं त्या ठिकाणी. आज आमच्या बरोबर कमळ आलं असतं तर निम्याला निम भागीदार झाला असतं. पण कमळवाली बी इथली म्हणली आमच्या या भावला की बापू काय राहिलंय, कशाला नादा लागताय, लय भारी गडी आहे, तिकडे झाला. तरी दोन चार आड्या ते कसं आड्या ते तुम्हाला माहित आहे, मला माहित. महायुतीशी आपण प्रामाणिक आहे, उद्याही महायुतीशी आपण प्रामाणिक राहायचं. प्रश्न माझा एवढाच आहे की महायुतीमध्ये हा मतदारसंघ आहे तो शिवसेनेचा आहे. इथे लढते ती 14 सालापासून शिवसेना लढती आहे. फक्त शिवसेनेचा तुम्ही आमचा सन्मान राखायचा शब्द द्या, तुमचा कुठलाही शब्द आम्ही खाली पडू देणार नाही. आमचं वाक्य आहे, तुम्हाला वचन आहे. पण आमचा जर सन्मान तुम्ही तोडून टाकणार असाल, सांगोला जनतेला जर या ठिकाणी सन्मान देणार नसाल तर आम्हाला सत्ता बी नको आहे, निवडणूक आहे नको आहे, आम्हाला काही नाही. एकटं लढत राहा, हार जीत आम्हाला मान्य. आणि पडाबिडायचं ह्याला एकदा प्रॅक्टिस नाही, वाळून गेले नरड. ती बाईट देताना बघितलं घसा सारखा खाली वरून. मी बी पडलो असतो, राप दिशा आलो तर कसा पडला, माणसाने मत दिली नाही, पडलो जाऊ दे घराकडे वडला. मी काय करू वडला तर माणसाने मत दिली नाही, पडलो मी निघालो घराकडे, तुझं काय त्याला. हे म्हणतो चिंतन करायचं. कशाचं चिंतन काय, चिंतन करायच्या भानगडीत पाया पडतो पडू नका. मन साफ करा, मन निर्मळ करा, मन स्वच्छ करा. कापडाला साबण आहे, मनाला एकच साबण ह्या विश्वात आहे, ती साबण आहे प्रामाणिकपणा. फक्त प्रामाणिक राहा, मन स्वच्छ होऊन राहत.